खिसे कापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, अमरावतीच्या आरोपींना जळगाव एलसीबीकडून अटक. जळगाव शहरातील गर्दीच्या ठिकाणी खिसे कापून चोरी करणाऱ्या अमरावती येथील तिघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा जळगाव च्या पथकाने रंगेहात पकडले. पोलिसांनी आरोपींकडून टाटा इंडिका विस्टा कारसह पाच लाख एकावन्न हजार पाचशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुप्त माहितीवरून कारवाई. डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली बसस्थानक परिसरात पेट्रोलिंग दरम्यान एलसीबी पथकाने तीन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी जळगाव बसस्थानकात शंभर रुपयांचे दोन बंडल, वीस हजार रुपये चोरी केल्याची कबुली दिली. अहमद बेग कादर बेग, वय बासष्ट, मुझफ्फरपुरा, अमरावती. हफीज शाह हबीब शाह, वय एकोणपन्नास, सखीनगर, अमरावती. अझहर हुसेन हफर हुसेन, वय एकोणपन्नास, रहमतनगर, अमरावती. अहमद बेगवर अमरावतीतील विविध पोलीस ठाण्यात चार गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. जप्त मुद्देमाल तेहतीस हजार आठशे तीस रोख, सतरा हजार पाचशे किमतीचे पाच मोबाईल, पाच लाख किमतीची टाटा इंडिका विस्टा कार, एक रेक्झिन बॅग, एकूण मुद्देमाल पाच लाख एकावन्न हजार पाचशे तीस. पोलीस प्रशासनाची नागरिकांना सूचना. गर्दीच्या ठिकाणी मौल्यवान वस्तूंची काळजी घेणे. संशयित हालचाली दिसल्यास डायल एकशे बारावर तात्काळ कळवा. कार्यवाहीत सहभागी अधिकारी ना यशस्वी कारवाईसाठी डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक Ashok Nakhate, S D P O Sandeep Gavit, एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद बागल व त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदारांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. Hemkant Gaikwad, twenty four live Maharashtra news, Chopra, Jalgaon.